रामकृष्ण हरी.
हरिभक्त परायण sachin सुर्वे महाराज आणि आपल्याला घेऊन जाणार आहेत namdev महाराजांच्या वाड्यामध्ये, म्हणजे आपल्या भाषेत म्हणायचं तर घर, namdev मंदिर किंवा नामदेवांचं घर, namdev महाराजांच्या वाड्यामध्ये आपण जाऊया.
sachin namdev मंदिर.
नमस्कार मंडळी, कार्तिक एकादशी आहे आज आणि आज आज Sandesh दादा पण आम्हाला भेटतोय तिथे तांबड्या मारुतीच्या इथे. आणि आमच्या गावचा एक मित्र आहे, म्हणजे आमचा गाववालाच आहे, मुंबईतून आलाय, नरेंद्र म्हणून पांचाळ. तर नरेंद्र पण तिथे भेटतोय आपल्याला, तर नरेंद्रला पण भेटूया आणि Sandesh दादाला पण भेटूया. आणि पुढचं नियोजन एक आहे ते तुम्हाला पुढे जसं व्हिडिओत जाल तसं तुम्हाला कळेल व्हिडिओत आम्ही कुठे चाललोय ते. नरेंद्रच्या मुळे आपल्याला कुठेतरी जायला मिळणार आहे, तर आपण तिथे जायचं आहे. Sandesh दादा वाट बघतोय, त्याला जाऊया पटापट लवकर. जय येतोय माझ्यासोबत, जय आणि मी आम्ही दोघे आपण पोहोचलोय तांबडा मारुतीच्या मंदिराजवळ. इथे दादा साईडला उभे आहेत सावलीला, ते बघूया जरा. तर मंडळी Sandesh दादा भेटलेले आहेत. जय हरी जय हरी जय हरी.
जय हरी. माझी टोपी सफेद पडली आहे काल अ, त्या दिंडीमधून घरी गेल्याच्या नंतर, त्याच्यामुळे मी आज ही टोपी घातली, रेग्युलर टोपी.
चालेल हा. तर दादा ते आमचे मित्र जरा इथे येत आहेत, लगेच त्यांना फोन करून सांगितलं आम्ही इथं थांबलोय म्हणून, ते येत आहेत.
बरं,
मग त्या मग त्यांच्यासोबत जाऊया आपण.
नक्कीच मी देखील एक्सायटेड आहे. बरोबर, मी देखील एक्सायटेड आहे, कारण कसं आहे, आपले जे संत मंडळी जे आहेत अं, त्यांचं घर कसं आहे किंवा त्यांची पिढी जी आहे ते आज सगळ्यात हयात आहे आणि त्या त्यांना खरं तर भेटून त्यांच्या म्हणतात ना कुठेतरी त्यांच्या चरणाला जरी आपण हा स्पर्श केला तरी श्री namdev महाराजांच्या चरणाला हात लागल्यासारखं होईल.
हा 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 हो
आणि ते एक्साइटमेंट थोडीशी मला देखील आहे.
हो हो होय
थोड्याच वेळात आपण ही एक्साइटमेंट संपवणार आहोत.
बरोबर आहे. तोपर्यंत आज सबस्क्रायबर पण भेटतायत बघा दादांना pandharpurामध्ये. माऊली जय घे पकड, चला माऊली जय, पाया पड जा.
चप्पल घालून आलोय मी पण.
हा मी नाही घातले चप्पल. तर म्हणजे आपले गावाले आलेत बघा नरेंद्र पांचाळ. तिथे जायचं आहे ना नेमकं तिथे आपल्याला नरेंद्र घेऊन. तर म्हणजे आपण नरेंद्र बरोबर आलोय ना, तर जो पांडुरंगाचा जो रथ आहे, पांडुरंग राही रखमाई रथ, जो नगर प्रदक्षिणाला फिरतो, तो इकडे सज्ज होतोय. तर त्याबद्दल पण थोडंसं नरेंद्र सांगतोय.
नमस्कार, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
सगळ्यांना कार्तिक एकादशा खूप खूप शुभेच्छा. रथ थोडा वेळेने थोडा रथाची पूजा होईल, म्हणजे पांडुरंगाची आरती होईल युग अठ्ठावीस, आणि त्यानंतर देव नगर प्रदक्षिणेला स्वारी होईल, त्यांच्या प्रस्थान होईल.
हा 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 आणि तिथे ते हा
आणि रथामध्ये आपल्या पांडुरंगांच्या उजव्या हाताला राही आहे आणि डाव्या हाताला रुक्मिणी आहे.
हा हा राई रखमाई पांडव.
आणि आता थोड्या वेळात देवाचा अश्व इथे आपल्या समोर येईल.
हा आरती तर झाली आणि आरती झाल्यानंतर मग रथ जो ओढला जातो तो रथ ओढणारा जो समाज आहे म्हणजे ते समाज बांधव आहे तिथे माऊली पण तिथे उपस्थित आहेत. आपण त्यांच्या विचारून घेऊया. ते वडार समाजांची माऊली आहे, तर जरा त्यांची मुलाखत आपण घेऊया. तर मंडळी ती माऊली इथे आपल्या समोर आहेत. वडार समाज, कुठला समाज म्हटला ते?
pandharpur.
pandharpur. तुमचं नाव?
देव सुभाष लाला लाला पवार.
सुभाष नाना नाना पवार. वडार समाज कुठलं म्हणायचं?
गाडी समाज, गाडी वाडर समाज वड pandharpur.
गाडी वडार समाज. हां, मग अच्छा, मग तुमच्या समाजाला रथ रथ ओढण्याचा मान सुरुवात जी केली जाते ती रथ ओढायची तुमच्यापासून.
मान आहेत पांडुरंगाचा हा
आता हे प्रसादवरती देवावरती टाकला तो प्रसाद तर मला पण मिळाला आणि तो प्रसाद टाकल्यानंतर मग आता रथ ओढायला सुरुवात करणार ना?
सगळ्या वाटरांना मिळणार, सहज करणार आहे.
ओके, ठीक आहे, ठीक आहे, thank you. किती वर्ष तुम्ही आता, तुम्हाला किती लहानपणापासून?
पंचवीस वर्ष झाले मला.
मग तुम्ही लहानपणापासून हे करताय. ओके, ठीक आहे, चला. ओके, चला मंडळी, रथ ओढायला सुद्धा सुरुवात झाली आहे. मंडळी जे रथाची जी पूजा झाली ना, ते पूजा करणारे माऊली आपल्या सोबत आहेत. नाव कसं म्हटलं? नाव कसं आपलं?
कौशिक देवधर.
कौशिक दर. सर, हे माऊली रथाची ज्यावेळेस आरती झाली त्या आरतीचा मान तो आहे ना यांच्या कुटुंबाला, होय ना? पूर्वीपासून चालली आली प्रथा, होय ना?
पूर्वीपासून हो, साधारण एक सातवी आठवी पिढी असेल.
हा, सातवी आठवी पिढी. Okay okay. तर मंडळी रथ ओढला जातोय, रथ ओढला जातोय बघा. पांडुरंग हरे, पांडुरंग हरे. मुंबईवरून आपला नरेंद्र आपल्या गावात येतो ना, तर नरेंद्रची दिंडी येते. म्हणजे हे आपले गावचेच गुरु माऊली आहेत. आत्माराम ना, आत्माराम महाराज पांचा, म्हणजे आमच्याच गावचे एक सा मारगावचे एक गुरु महाराज आपल्या मुंबईवरून.
आत्माराम महाराज पाटील.
म्हणजे किती मोठी आपल्या मारगावासाठी मोठी एक गोष्ट आहे की आपल्या गावचा एक व्यक्ती की गुरुमाऊली म्हणून असे होऊन गेलेत, पांचाळ म्हणून आपल्या, आणि त्यांचाच नातू म्हणजेच नरेंद्र है ना. नरेंद्र, आजोबांची म्हणजे आता जी वारीला येतात लोक ते सर्व त्यांचे शिष्य आहेत.
हो, सगळे.
हां, किती वर्ष आली वारी असे?
I think हे आमचे वडिलोपार्जित आहे, परंपरा आहे म्हणजे आजोबांजोबांपासून.
हां हां, म्हणजे ही जी वारी सुरू झाली ती आजोबांच्याच मार्गदर्शनाखाली आणि आजोबाच मुख्य.
तर आजोबांनी ते चाळीस वर्षापासून, हो, चाळीस वर्षापासून.
हां, म्हणजे वारीचे मालक बोलतात ना ते आजोबाच म्हणायचे, होय ना?
हो हो आजोबा
आणि त्यांच्याच मार्फत आता तो, आणि ती परंपरा आता तुझ्याकडे आहे.
माझे माझे काका, आजोबांच्या जागी आता काका आहेत, म्हणजे संचालक ते आहेत आणि आता आम्ही त्यांचे सहकारी आमचे म्हणून त्यांचे शिष्य म्हणून आम्ही सांभाळतो त्यांच्या.
काका आणि काका आले. हां हां हां, अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे आम्हाला तर अभिमान आहे की आमच्या मारळ गावातील एक व्यक्ती एवढी गुरुमाऊली एवढ्या मोठ्या पा उच्च पदावर गुरुमाऊली हरिभक्त पारायण असं म्हटलं ना, अशा गुरुमाऊली अशा पदावरती गेले आमच्या गावातली व्यक्ती, अभिमान आहे आमच्या मारळ गावाचा.
हो हो, नक्कीच नक्कीच.
<laughs> बरोबर. तुला कसं वाटतं पण एवढं हे?
छान वाटतं की आजोबांमुळे मला खास ओळख मिळाली की त्यांचा नातू म्हणून एक एक वेगळीच ओळख.
हां, अगदी मा मान सन्मान, अगदी माऊलीचा दर्जा, बरोबर ना?
हो.
ओके, thank you, धन्यवाद. आणि आमच्या मारळ गावाला तर खरोखर कौतुकास्पद आहे हे सगळी गोष्ट. ठीक आहे.
कुठे गेले ते?
म्हणजे आमच्या गावचा जो नरेंद्र जिथे त्याची दिंडी राहते, जी दिंडीतले सर्व varkari जिथे थांबतात तिथे Sandesh दादांना थोडीशी त्यांच्याकडून माहिती जाणून घेतली, त्यांची गुरु शिष्य परंपरेबद्दल सर्व जाणून घेतलं. तर Sandesh दादा त्यांना जो विचारतायत, आपण फक्त व्हिडिओ करायचे आहेत, बाकी सर्व मुलाखत काय घेत आहेत ते Sandesh दादा घेत आहेत.
नमस्कार, मी नरेंद्र पांचाळ, ओम आदि आदिनाथ varkari संप्रदाय भजन मंडळ विलेपार्ले चिकूवाडी.
बरोबर बरोबर
आज माझे आजोबा गुरुवर्य हरिवर भक्तपरायण आत्माराम महाराज पांचाळ यांचा हा परिवार आहे.
बरोबर.
तर आजोबांच्या पश्चात माझे काका गुरुवर्य हरिभक्तपरायण चंद्रकांत महाराज पांचाळ, त्यांचे शिष्य sachin महाराज सुरवाट सुर्वे, रमेश मिस्त्री, सागरकर आत्या, सागर पांचाळ, दत्ता पांचाळ आणि आमचं सगळं मित्रपरिवार आहे गुरुभक्त.
नमस्कार. बरोबर.
आता ते sachin महाराज तुम्हाला सगळी माहिती सांगतील.
रामकृष्ण हरी. हरिभक्तपरायण sachin सुनील सुर्वे. आज सालाबादप्रमाणे आज वीस बावीस वर्ष आमचा हा माझा तरी वैयक्तिक संप्रदायामध्ये खेळीने आहे. तत्पूर्वी आज संप्रदायाला एकोणचाळीस चाळीस वर्ष पूर्ण होत आलेली आहे. चाळीस वर्षामध्ये विषयास्पदमध्ये असा वारी संप्रदायात बाबांनी त्यांची भगवी पताका जी त्यांच्या वैभवाप्रमाणे जी केलेली आहे ती शहाण्णव सत्त्याण्णवपर्यंतचा विषयास्पद झाल्यानंतर त्यांचं देहत्याग झाल्यानंतरचा जो भाग आहे तो हा हरिभक्तपरायण गुरुवर्य आत्माराम चंद्रकांत महाराज पांचाळ यांच्यानंतर जो आज परंपरा आहे ती वाढीव म्हणजे आज त्याला चाळीस वर्ष पूर्ण भगवी पताका त्यांच्या जीवनपथात आम्ही त्यांच्यासोबत एकजुटीने एक संप्रदाय जुटीने आम्ही हा त्याचा पूर्ण आणण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आतापर्यंत सुखसोहळ्याने हा साजरा होत आलेला आहे.
मंडळी, सर्वांची माहिती दादाच घेणार आहेत, आपण फक्त व्हिडिओ शूट करूया, कारण दादांच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पूर्ण प्रॉपर माहिती पूर्णपणे कळणार आहे. तोपर्यंत दादा सर्व व्हिडिओ विचारत आहेत, तर आपण जराशी व्हिडिओ करूया. चला.
रामकृष्ण हरी. त्याचप्रमाणे हे आमचा संप्रदाय ओम आदिनाथ varkari संप्रदाय भजन मंडळ, त्या हरिभक्तपरायण गुरु महाराज चंद्रकांत महाराज पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या संप्रदाय आहे बाबांच्या पर्यात, त्यानंतर ही मंडळी हरिभक्तपरायण सुरेश महाराज मेस्त्री, श्री सागर पांचाळ, श्री अनंत श्रीकांत gurav, मनोहर मेस्त्री, नरेंद्र पांचाळ, भोजने प्रसाद, असे माता भगिनी लताताई, वंदाताई मोरे, निर्मळा असे सगळे सभा सभासद या एकजुटीने एक संप्रदाय हा आमचा आता खेळीमेळीने असा वास्तव्यात आहे. राम
रामकृष्ण हरी.
वाईड फ्रेम मध्ये राहा.
पुंडलिक वरदे हरी vitthal, पुंडलिक वरदे हरी vitthal, श्री ज्ञानदेव तुकाराम. कशी वाटली माहिती? पुंडलिक वरदे हरी vitthal, श्री ज्ञानदेव तुकाराम.
भगवान की जय. तर म्हणजे आपण नरेंद्र सोबत जो आलो होतो, आपला गावातला नरेंद्र, त्याच्यासोबत आलो होतो. त्यानंतर आम्हाला हरिभक्त परायण sachin सुर्वे महाराज त्यांनी अगदी चांगली माहितीसुद्धा दिली आणि आम्हाला त्यांच्याकडून यथोचित त्यांच्या दिंडीमार्फत आमचा सत्कारसुद्धा करण्यात आला.
महादेबाबांची भजन चालू आहे. तर आता हे दुसरं वर्ष आहे, आपण ते उत्तम ठिकाणी राहत होतो.
पण मेन गोष्ट म्हणजे आम्ही त्यांच्याकडून जे जाणून घ्यायलासाठी आलो आहे ते म्हणजे namdev महाराजांचा वाडा, म्हणजे जे घर आपण बोलतो, आपल्याकडं घर बोलतो, पण मेन म्हणजे मुख्य म्हणजे namdev महाराजांचा वाडा. तर वाडा आम्हाला दाखवण्यासाठी आम्ही तिकडे जाणार आहोत सचिनजी महाराजांसोबत आणि पूर्ण माहिती आम्हाला सांगणार आहे सचिनजी महाराज. मला पण अनेक अशा गोष्टी ज्या माहिती नव्हत्या pandharpurाबद्दल त्यासुद्धा त्यांनी सांगितल्या. आता व्हिडिओ केला नाही, पुढच्या वेळेस नक्की आपण त्यांचा व्हिडिओ करू, आपण त्यांच्याकडून माहितीसुद्धा घेऊ.
तर हा एक घाट आहे ना, हा घाट सोडल्यानंतर
पण ती त्यांनी सांगितलं या तीर्थामध्ये काय महात्मा आहे ते या तीर्थाचं सांगितलं pandharpurाचं, आणि खरोखरच त्याची जाणीव आम्हाला सुद्धा झाली. अनेक तीर्थामध्ये आम्ही गेलो पण कधी देवाला स्पर्श केला नव्हता. इथे येऊन आम्ही असं आहे, आम्ही मुख्य आमच्या गावात राहून सुद्धा अनेक भाविकांना देवाला दर्शन कर होत नसतं, पण इथे असं आहे pandharpurामध्ये की खरोखरच साक्षात पांडुरंगाच्या चरणावरती आपल्याला नतमस्तक होता येतं. तर हे
रामकृष्ण हरी.
हरिभक्त पारायण sachin सुर्वे महाराज आणि आपल्याला घेऊन जाणार आहेत namdev महाराजांच्या वाड्यामध्ये, म्हणजेच आपल्या भाषेत म्हणायचं तर घर,
महाराज
namdev मंदिर.
namdev मंदिर किंवा नामदेवांचं घर, namdev महाराजांच्या वाड्यामध्ये आपण जाऊया. तर मंडळी आपण महाद्वारापासून इकडे pandharpur आतून महाद्वारापासून असं आतमध्ये आलोय sachin महाराजांच्या पाठ कसार घाटातून, आणि कसार घाटाच्या इथेच ते बघा sant namdev महाराज मंदिर जन्मस्थान, हा सर जन्मस्थान आणि केशव संस्था प pandharpur. आणि वाडा आहे हा बघा केवढा प्रशस्त असा वाडा आहे, तिथपासून असा इथपर्यंत असा वाडा आहे. आणि या वाड्यामध्ये आपल्याला आता ह्या हा जो आहे तो मुख्य द्वार आहे, हा जो प्रवेशद्वार आहे, प्रवेशद्वारातून आपण प्रवेश करूया.
कृष्ण हरी. प्रत्यक्ष संत नामदेवांबरोबर संवाद केलेली जी स्थापित मूर्ती आहे त्या मूर्तीचा संवाद आज या जन्मस्थानामध्ये आज त्या आपल्याला पाहायचा आहे.
त्या मूर्ती
मूर्तीचं दर्शन घ्यायचं आहे.
पकडा जरा, थोडं पकडा पकडा. आमच्याकडे हे वाटते पहिलेच आहे, एक तसंच पडलं सगळं, युजच केलं नाही. माऊली ठेवलं तिथं बाजू, छोटा माऊली.
नरेंद्र म्हणजे वाडा बघा, एक जुनी रचना अगदी इसवी सन पूर्वीपासूनची जी रचना आहे बघा. वाड्याचं बांधकाम बघा कसं आहे, अजून हे सर्व बांधकाम आहे ना, हे लाकडी आहे सर्व बांधकाम, खांब्यावरती आहे. आणि हा पहिला पहिला मजला आहे, तो वरती दुसरा मजला आहे, पूर्ण असा वाडा आहे. आणि इथे ही पालखी आहे namdev महाराजांची.
हां हां
हरिपाठ, कीर्तन यांचं नामस्मरण हा इथे जे जयकार होतो. बाहेरून आलेल्या दिंड्या सगळ्या प्रस्थानित इथे होतात.
इथे होतं.
या मठात, इथे या या जागेत या वाड्यात प्रस्थानित होतात.
ओके. आणि हे वाड्याची हे बघा रचना बघा कशी आहे, ला होय ना, लाकडी वा लाकडी खांबावरती आणि दोन माड्या म्हणजे दोन मजली असले.
ही रचना तेव्हापासूनची आहे. हो, लाकडी लाकडी खांबाची पारंपरिक आहे. हो हो, हो मजबूत
किती कोरीव काम सुद्धा केलेलं आहे त्यावेळेस लाकडामध्ये मस्त.
केलेलं आहे ते. हा, तेव्हापासूनच आहे ते. तिच्यात बदल काही नाही.
तू बघितलं का भाऊ?
देव देव त्या नामाला आणि ज्ञानाला हमी विसरला. दुसरं तिसरं कोण नाही.
माऊली, आता आता या वाड्यामध्ये नाम नामदेवांचं म्हणजे त्यांचे वंशज
रामकृष्ण हे namdev, संत नामदेवांचं जन्मस्थान. हो, वंशज आता त्यांचे मिरवणूक एकादशी असल्यामुळे ती मिरवणूक असते आणि मिरवणूक असल्यामुळे पूर्ण pandharpur क्षेत्र त्यांची दिंडी मिरवणूक असते.
हां हां हां
त्यामुळे आता ते हयात म्हणजे इथे याचं वाडा आहे, इथे घरात आहे, रूम आहे त्यांचं, गृहस्थ आश्रम आहे.
हां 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 नाही आहेत काय, प्रदक्षिणेला आहेत.
त्यामुळे आता ते गृहात नाही आहेत, ते प्रदक्षिणेला आहेत. हो, आता त्यांचे पारंपरिक आहेत पण ते काही फिरतीवरती आहेत.
हां हां अच्छा अच्छा. आणि त्यांना भेटायला झालं असतं तर आपल्याला वाटलं असतं की साक्षात नामदेवांचं दर्शन झालं असतं.
आपल्याला भेटलं असतं, नामदेवाचं दर्शन झालं असतं. हां, सतरावे वंश, सतरावे वंश.
त्यांचे कितवे वंशज आहे ते? सौ सतरावे वंशज. म्हणजे namdev महाराजांचे सतरावे वंशज दर्शन.
ज्ञानेश्वर महाराज नामदास, ज्ञानेश्वर महाराज नामदास, नामदास.
हा ज्ञानेश्वर महाराज नामदास मॅडम. तर ती माऊली आपल्या इथे त्यांचे जे राहतं घर आहे त्याच्यामध्ये ते उपस्थित आहेत वाड्यामध्ये बाजूला. बघूया त्यांचं आपण दर्शन घेऊया, म्हणजे आपल्याला वाटेल की साक्षात आपल्याला नामदेवांचं दर्शन झालेलं आहे.
हा ना, बोलतो मी तुमच्याशी. हा, मग अशी आलो होतो, म्हणजे बरीचशी मंडळी होती. मी त्यांना बोललो नाही प्रदक्षिणेला असणार आज देव होता. हा, आता प्रवचन कुठे ते वरती आहे.
चालेल, उद्याच्या दिवस आहे मी तरी लागलं मी फोन करतो आणि येतो. हं?
माझी हेल्प लागली तर सांगा.
इथेच राहील. म्हणजे पाठीमागे तर वाडा तुम्ही पाहिलात, namdev महाराजांचा वाडा पा दाखवला तुम्हाला. अतिशय जुनं लाकडी खांबे वगैरे असं बांधकाम केलेलं, अगदी दुमजली अशी इमारत आहे. आणि तिथे समोरच जी पांडुरंगाची मूर्ती आहे त्या वाड्यामध्ये, ती मूर्ती म्हणजे जे पांडुरंग नामदेवाशी बोलले जेव्हा ती मूर्ती, हसरी मूर्ती, बालमूर्ती असं रूप त्या मंदिरामध्ये त्यांच्या आतमध्ये वाड्यामध्ये आहे. आणि बाजूलाच आपण मंदिरसुद्धा पाहिलं आणि त्यांचे वंशज सतरावे वंशज आहे, त्यांनासुद्धा आपण व्हिडिओमध्ये घेतले. आज एकादशी असल्यामुळं त्यांना प्रवचनसाठी जायचं आहे, त्यामुळे त्यांच्याशी आपल्याला काय माहिती घेता आली नाही, परंतु बघूया. चला आपण मस्त की छानसा असा वाडा आपण तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे. मंडळी, आपल्या हरिभक्त पारायण sachin सुर्वे महाराज आहेत, त्यांनी आपल्याला हा वाडा दाखवला, त्यांच्यामुळं आपल्याला त्या वाड्याचं दर्शन झालं आहे. याने आपल्या वाड्याचं दर्शन, माऊलींचं दर्शन आणि मूर्तीची माहिती सांगितली, त्याबद्दल त्यांच्याकडून आपल्याला हे कळलं, त्यामुळं त्यांच्या आधी पहिले धन्यवाद मानूया. आणि रामकृष्णारी बरं आलं आम्हाला नामदेवाचा वाडा अजूनपर्यंत माहीत नव्हता आणि आमच्या आपल्याकडच्या जे आपले बघणारे लोक आहेत, व्ह्युअर्स आहेत, त्यांच्यापर्यंत ही आपण माहिती पोचवूया, त्याबद्दल तुम्ही आम्हाला मदत केली, त्याबद्दल धन्यवाद.
रामकृष्ण. हां,
आणि पुन्हा आपण येऊया.
नक्कीच नक्कीच नक्कीच.
आणि त्यांना जरा ती गडबड आहे प्रवचनची असल्यामुळे. हां हां हां
प्रवचनाची गडबड असल्यामुळे आपल्याला संवाद साधला नाही, सहभाग लाभला नाही त्यांच्याशी संवाद करायला, त्यामुळे त्यांना कार्यक्रमाला जाण्याकरता आपल्याला थोडी अडचण भासते.
बरं हां बरोबर. आणि तुमच्यामुळे आम्हाला वाडा पाहता आला, हसरी मूर्ती पाहता आली vitthal.
हां हां, हे पांडुरंगाचं भाग्य, माझं नाही, मी निमित्त मात्र आहे.
वा बरोबर. पण निमित्त परत ते असं बोललं ना, कुछ नाही करता तू नाही, तू ही करताय, बस मेरा नाम हो जाता है, असं काहीतरी आहे ना, बरोबर आहे ना?
नाम होत आहे. हा हा हा, बरोबर बरोबर,
अगदी त्याचप्रमाणे ते करता करविता तोच आहे, फक्त आपलं नाव होतं आपलं बस असं.
नाम होत आहे बस.
बरं, पुन्हा एकदा तुमचे आमच्या पूर्ण व्ह्युअर्सकडून धन्यवाद देतो, कारण आपल्याला वाडा आपण तुम्ही आम्हाला वाडा दाखवला त्याबद्दल नामदेवांचा.
रामकृष्ण.
आणि नरेंद्र तुझे आभार, आम्हाला सचिनजी सुर्वे माऊलींसारखं एक व्यक्तिमत्व त्यांच्याशी आम्हाला ओळख करून दिली, गाठभेट आणि चांगली माहिती, अगदी ज्ञानाचं भांडार जसं म्हटलं जातं त्याप्रमाणे माऊली आहेत. <laughs> धन्यवाद आणि तुझ्यामुळे आम्हाला वाडा पण पाहता आला. Okay, thank you.
परत एकदा घ्या, हे मध्ये आले.